लेकरा बाळांसहकुटुंब रस्त्यावर, यांनाजगण्याचा अधिकार नाही का? नाशिक. नाशिक मुंबई महामार्गावर एक अतिशय हृदयद्रावक घटना समोर येत आहे. चिमुरड्यांचे हरवले बालपण, आईबापांनी फोडलाय टाहो. जवान मुलींना बाळगोपाळांना घेऊन जावे कुठे? एकीकडे सरकारची घोषणा बेटी पढाओ बेटी बचाओ, परंतु सध्या परिस्थितीत या आईबापाने या जवान मुलींना आणि मुलांना घेऊन जायचे कुठे? पोट कसे भरायचे? मुलांना शिक्षण कसे द्यायचे? आणि अशा या परिस्थितीत रस्त्यावर या जवान मुलींसोबत जर काही विपरीत घडलं तर याला जबाबदार कोण? अशीच एका हतबल कुटुंबाची व्यथा बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता उभे आहोत मुंबई आग्रा महामार्गावर विल्लोळीजवळ. आज या ठिकाणून प्रवास करताना मला या नॅशनल हायवेवर एक दोन लहान मुलं रस्त्यावर खेळताना दिसले आणि ती कोणाचे म्हणून सहज चौकशी केली तर त्यावेळेस अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलाय की ही मुलं बघा, आपण बघू शकता, या मुलांची खेळण्याचे, शाळेत जाण्याचे दिवस आहेत, परंतु हे मुलं इथं काय करते या बाबतीत ज्यावेळेस चौकशी केली आणि त्यांचे जे पालक आहेत त्यांची जेव्हा चौकशी केली त्यावेळेस खरंच मनाला खूप त्रास देणारी अशी घटना आहे. तर आपण त्यांच्याशी बोलूयात, चर्चा करू. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो मित्रांनो, परंतु या बाबतीत सर्वसामान्य नागरिकांना, या समाज कार्यकर्ते असतील, राजकारणी असतील, यांना देखील या बाबतीत माहिती होणे फार गरजेचं आहे. का हो, या चिमुरड्यांना जगण्याचा अधिकार नाहीये का? यांना शिक्षण घेण्याचा अधिकार नाहीये का? हे भारत देशाचे नागरिक नाहीत का? यांच्याकडे राशन कार्ड पण आहे.
मग यांची जबाबदारी, यांच्या शिक्षणाची, राहण्याची, खाण्याची जबाबदारी ही सरकारची जबाबदारी नाही का?
फॉरेस्टचा काय संबंध इथं?
आणि आज त्यांना सरकारी अधिकारी असतील, काही कर्मचारी असतील, वन विभागामध्ये त्यांनी जागेसाठी ऍप्लिकेशन दिले आहेत, ह्या पण गोष्टी माहिती पडत आहेत.
हे लगेच इथं काही संबंध नाही. फॉरेस्टचा कुठून आला तो? मग महादुषा ते काढा हे.
आणि सर्वात धक्कादायक तर हे लोक कोरोनाच्या काळापासून स्वतःचं घर मिळावं, एक राहण्याला कुठंतरी जागा मिळावी, त्यासाठी भारत देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी सर यांच्या ऑफिसपर्यंत जाऊन आले.
तुमच्या हाताने काढा ते. काय ते बारबीस सर मॅडम दिले, त्या मॅडमचा नंबर.
ह्या लोकांचे दोन वेळे जेवणाचे वांदे आहेत, तरी सुद्धा ह्या आपल्या चिमुरड्यांना आणि ह्या आपल्या कुटुंबाला कुठंतरी छत मिळावं यासाठी त्यांची धडपड चालू आहे. आता या ठिकाणी आपण ही झोपडी बघू शकतो यांची.
फॉरेस्टचा काय संबंध इथं?
ही झोपडी सुद्धा यांना आता तोडायला लावली, म्हणजे हे अजूनच बेघर होत.
हे लगेच इथं काही संबंध नाही. फॉरेस्टचा कुठून आला तो?
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्या व्यथा काय आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे.
मग बादुशा ते काढा हे. तुमच्या हाताने काढा, काढा ते.
या आपण यांच्या हे जे राजू काळे आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
काय ते बारबीस सर मॅडम दिले, त्या मॅडमचा नंबर.
तुमचं नाव सांगा.
राजू सुब्राव काळे मी. हा.
तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून राहताय?
मी 7 या 8 वर्षापासून इथं राहतो मी.
तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत?
माझ्या घरामध्ये 17 या 18 लोक आहेत.
17 ते 18 लोक आहेत.
हा.
बर, हे लहान मुलं वगैरे हे काही शाळेत वगैरे जात नाही का?
हा, शाळामध्येच होते, आश्रमला होते.
हा.
आश्रम मध्ये त्या लेकरांना ताप भेटला. माझी पोरगी वारली त्या टाइमला मी काढून आणले त्यांना. मी या जागेवर त्यांना तरी मी शाळेमध्ये पाठवतो, पण मी सरकारी कामामध्ये त्यांच्यासाठी जागा भेटावं म्हणून लय दिवसापासून खेटलो. मी कलेक्टरचं ऑफिस बघितलं, तहसीलदारचं बघितलं, पंचायत समिती बघितली, समजा बघितलं. समध्या साहेबांना मला या ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा, मला पागल बनवून टाकल्यासारखं बनवून टाकलं. माझ्याकडे जेवढा पैसा होता तो मी लेकरांना शाळेमध्ये पाठवलं इथून, पण माझ्याकडे काय नाही, माझा धंदा पाणी समजा बंद होऊन बसला आता. की मी सरकारला एकच मागणी केली की मला कुठंतरी माझ्या परिवाराला टेकायला जागा भेटू आणि एवढीच जागा भेटली, माझा परिवार कसं पण मी जगवन, कसं बी शिकवण त्यांना. पण सरकार आमच्याकडे काय दखल देऊ राहिली नाही.
तुम्ही आधी मुंबई नाक्याला पुलाखाली ब्रिज खाली राहत होते काही वर्षापूर्वी?
हा, तिथं पण काढले सर, लय दिवस काढले तिथं. मी ती 35 या 40 वर्षापासून आहे मी. माझ्यापाशी राशन कार्ड सुद्धा 24 या 25 वर्ष झाले तिथपासून राशन कार्ड आहे.
तुमच्याकडे इथलं नाशिकचं राशन कार्ड पण आहे?
हा, राशन कार्ड पण आहे, रहिवासी पण आहे, ओळखपत्र पण आहे. समजा मी सरकारी लोकांमध्ये मी हजर करून टाकलं. मी पोटाला उपाशी राहिलो काय टायमाला, माझे लेकरं सुद्धा उपाशी राहतात. सरकारी काम जेव्हापासून धरलं तेव्हापासून असाच आमचा हाल आहे, पण कोणताही सरकार आमच्यावर दखल घेत नाही. आता मॅडम ना आम्हाला वनी भागची जागा दाखवली.
कोणत्या मॅडम होत्या त्या?
ते ना.
या ठिकाणी नाबाडे मॅडम दिसते नाव.
हा, नाबाडे मॅडम आम्हाला जागा दाखवली, म्हणले तुम्ही तिथं जाऊन टेकून जा, तुमचं मी करते समजा व्यवस्थित. मग त्याच्या आम्हाला कागद दिला म्हणून आम्ही जाऊन टेकले. तिथं सर आले.
कोणत्या ठिकाणी गेले होते तुम्ही?
आम्ही दहेगाव चौफुलीवर गेले, तिथं जागा आहे वनी भागची. मग तिथं आज आम्ही आदिवासी लोक आहेत, आम्हाला भेटू शकते, सरकारकडून सूट आहे आम्हाला. गायरान जमीन राहू या वनीकरणची राहू, ती आम्हाला भेटू शकते. म्हणूनच मी प्रयत्न केलं की सर माझ्या लेकरा बाळाला कुठं तरी मी जागा मिळवून तिथं मी करून खाईन मी, असं म्हणून मी.
त्या ठिकाणी दुसरे कोणी लोक राहत आहेत का?
हा, त्यांना पण भेटलेली आहे ना, वनीकरण मधलीच जागा भेटलेली आहे.
किती लोक राहतात तिकडे?
तिथं कमीत कमी 7 ते 8-10 लोकांना जागा भेटलेली आहे. चार लोकांचे नाव गट नंबर उतार्यावर पण आहेत. त्या लोकांना आपल्या ह्याच्यामधली वनी भागमधली जमीन भेटलेली आहे.
बरं, तुम्हाला ह्या मॅडमनी त्या ठिकाणी पाठवलं होतं का?
हा, मॅडमनं पाठवलं होतं.
बरं, मग तिथं काय झालं?
मॅडमनं पाठवलं, पुन्हा बोरके साहेब आहेत तर त्याने आले, गावाचा पाटील, सरपंच, पुन्हा यांनी आम्हाला दाब दडप करून आमचं झोपडं त्यांच्याच हातानं तोडलं.
तोडून टाकलं.
हा, तोडून टाकलं. तिथून माझ्यापाशी रेकॉर्डिंग मी धरून ठेवलेली आहे. रेकॉर्डिंग सुद्धा हिसकावायची लय प्रयत्न केले त्यांनी, पण मोबाईल मी दिला नाही म्हणून ती वाचलेली आहे. मी देतो रेकॉर्डिंग. साहेब लोकांना आम्हाला लय परेशान केलं की तू इथून लगेच निघून गेला पाहिजे की ही जागा, आणि तुम्हाला घर कशाला पाहिजे आणि तुम्हाला जागा कशाला पाहिजे, तुम्ही रोडवरच जगा. तुम्ही साहेब लोक जरी बोलू राहिलेत मग आम्ही काय करावं याच?
मग त्यानंतर तुम्हाला ज्या मॅडमनी पाठवलं होतं, त्या ज्या व्हिडिओ आहेत सोनिया नाबाडे, तुम्ही त्यांना फोन केला का, संपर्क केला का?
हा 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 हा, फोन पण केला, फोन उचलला नाही त्यांनी. ज्या टायमाला तोडत होते त्या टायमाला त्यांनी फोन उचलला नाही.
हा.
त्यांनी गंभीरता आमच्यावर दुर्लक्षच करून टाकलं त्यांनी. पुन्हा तिकडून आम्ही आले कसं तरी, माझे लेकर बाळ तिथं सोडूनच आलो मी. पुन्हा त्यांना जाऊन भेटलो, ते म्हणले की तुम्ही कागदपत्र आणा तिकडून. आता तुम्ही साहेब लोक, आम्ही कुठून कागदपत्र आणणार? तुम्ही काय तरी म्हणले गरम शोकचं या सरपंचाचं कागद घेऊन या, मग तुम्हाला ती जागा देते.
काय काय कागदपत्र मागितलं
आता तुमचं काम आहे सर, तुम्हाला नोकरी भेटली म्हणजे असं नाही भेटली, गोरगरिबाचं काय आहे ती ओळखायसाठी नोकरी भेटली तुम्हाला. आणि तुम्हाला जी सरकारनं आदेश दिला की ज्याची लय गरीब हाल आहे, या जी रोडवर राहत त्यांना जागा भेटू शकते, त्यांना घर भेटू शकतं. आम्ही आदिवासी राहून आम्हाला काही सरकारकडून लय सूट आहे, पण आम्हाला कोणत्याही गोष्टीचा आम्हाला लाभ भेटला नाही.
तुम्ही? आज सांगताय की एक 40 वर्षापासून तुम्ही नाशिक शहरामध्ये आहात, त्यानंतर तुम्ही आज एवढ्या वर्षापासून इथं राहत असताना आतापर्यंत तुम्हाला कुठेही जागा किंवा म्हाडाचे जे घरं वगैरे असतात त्याच्यामध्ये असं काही मिळालेलं नाही.
हो हा ना, नाही भेटली. हा, नाही नाही नाही.
त्यामुळे तुम्ही जो व्यवसाय करता, व्यवसाय काय तुमचा?
हा, आम्ही गजरे विकताव आणि कटलरी माल विकताव.
जे सिग्नलवर करतात.
हा, पण आमचा धंदा बी बंद आहे जेव्हापासून सरकारी काम चालू आहे. आमच्यापाशी आता बी बघा राशन सुद्धा नाही सर.
लेकरं उपाशी बसले, असं झोपून जाते. त्या दिवशी गुंड समजा गाव ही जमा होऊन आलं ज्या टायमाला तोडायला, पण त्या टायमाला माझे लेकरं त्यांना बघूनच घाबरून गेले. त्यांना ती समजा असं की त्या दिवशी त्यांनी जेवण सुद्धा केलं नाही.
परिवाराकडे दाखवा, परिवार दाखवा.
हा.
आपण हे बघतोय ते तीन दगडावर ते अन्न शिजवून खात आहेत.
हा.
आणि हा परिवार, या परिवारात जवान मुली आहेत, लहान बाळ आहेत. आता ही व्यक्ती जर रस्त्यावर ह्या परिवाराला घेऊन राहणार कशी?
हा.
आणि आपण ही म्हणतो एकीकडे बेटी पढाव बेटी बचाव, आणि या अशा प्रकारे जर आपल्या बेटी रस्त्यावर असतील तर ह्या बेटी कशा पडणार, कशा वाचणार? खर तर या परिवारावरती परिस्थिती आलेली आहे ती अतिशय दयनीय आहे. आपण या परिवारातील या चिमुरड्यांशी देखील काही गप्पा मारणार आहोत. बेटा, तुझं नाव सांग.
शीतल राजू काळे.
शाळेत जाते तू?
हो.
कोणत्या शाळेत आहे?
आनंदवलीच्या.
आनंदवलीच्या. अरे बापरे, म्हणजे तू विल्लोळीवरून आनंदवलीला जाते शाळेत?
हा.
कशी जाते?
पहिले आम्ही रिक्षाने जात होतो आणि रिक्षाने जात होतो, पैसे होते म्हणून. पण आता सरकारी कामामध्ये पैसे सर्व घालवले, मग पैसे नसल्यामुळे आम्ही शाळेत बी नाही जात.
शाळेत पण जात नाही.
हा, आता
आणि राहायला जागा आहे ते पण अडचण आहे, त्याच्यामुळे आता तुमची शाळा पण गेली.
बंद झाली.
तू बेटा, तुझं नाव काय?
माझं नाव ताई राजू काळे आहे. आम्ही शाळेत जात होतो. मी आठवीला आहे. आमची शाळा बंद झालेली आहे. आम्ही आश्रमात बी होतो. आम्हाला आश्रमात त्रास दिलेला आहे. माझा हात पण मोडलेला आहे.
कोणत्या आश्रमामध्ये होते तू?
अशोक स्तंभच्या आश्रमात होती मी.
आधार आश्रमला.
आधार आश्रम.
हा, तिथं माझा हात मोडलेला आहे. मग त्या त्रासामुळे आम्हाला घरी आणले. इकडनं आम्ही आनंदवलीला जात होतो. पैसे होते तोपर्यंत आम्हाला पाठवत होते, पण आता पैसे नाही म्हणून आमची शाळा बंद झाली.
बेटा, तुझं नाव काय?
गणेश राजू काळे.
तू कितीला जात होता शाळेत?
सातवी.
सातवीला. आता जातोयस का?
नाही जात.
आता नाही जात.
नाही.
तुझं नाव काय बेटा?
आकाश राजू काळे.
तू जातो का शाळेत?
हा.
कितवीला जातो?
पाचवी.
कोणत्या शाळेत जातो?
आनंदवली.
आनंदवलीला जातो. कसा जातो येतो तू?
रिक्षाने.
रिक्षाने जातो. तुझं नाव काय बेटा?
अक्षय राजू काळे.
तू शाळेत जातो? कोणत्या शाळेत जातो?
आनंदवली.
कितवीला आहे तू?
3.
तिसरीला. तुझं नाव काय बेटा?
राधिका राजू.
का तू शाळेत जाते? कोणत्या शाळेत जाते?
आनंदवली.
शाळेचं नाव काय?
आनंदवली.
आनंदवली. तर बघा ही परिस्थिती. या चिमुरड्यांचं खेळायचं, बागडायचं, शाळेत जायचं वय, पण पैशाअभावी आणि जागेअभावी आज त्यांची शाळा गेली, शिक्षण गेलं. या मुलांनी करायचं काय? पुढे जाऊन आपण म्हणतो की खरं तर यांच्याकडे तुच्छ नजरेने बघितलं जातं की हे लोक सिग्नलवर उभे राहतात, भीक मागतात, चोऱ्या करतात, अशा प्रकारचे आरोपही यांच्यावर केले जातात. परंतु या सर्व गोष्टीला समाज जबाबदार नाही का? जर ह्या मुलांना घर नसेल, हे जर रस्त्यावर लहानचे मोठे होतील, तर हे समाजात एक उत्कृष्ट उदाहरण कसं सादर करू शकते, स्वतःला काय प्रूव्ह करू शकते? मग त्यानंतर त्यांना जिकडे वाईट मार्ग मिळेल त्या ठिकाणीच ते खेचले जाणार. आणि समाजामधला हा जो एक वर्ग आहे, हाच वर्ग उद्या समाजासाठी मग घातक ठरणार. तर माझी आज महाराष्ट्र माझा न्यूजच्या माध्यमातून एक सर्व नागरिकांना, सामाजिक कार्यकर्ते, राजकारण्यांना आणि या सरकारी अधिकाऱ्यांना सर्वांना एक विनंती असेल की ह्या लोकांच्या डोक्यावरचा निवारा तुम्ही हिसकावून घेऊ नका. ह्या मुलांना शिकण्यासाठी, या मुलांना, या परिवाराला राहण्यासाठी एक छत असलं पाहिजे. हे यांच्याकडून हिरावून घेतलं जातंय. याला सर्वस्वी जबाबदार हे शासन असणार आहे. हा इतका पाठपुरावा पंतप्रधानांच्या ऑफिस पर्यंत ह्या लोकांनी केलेला आहे, तरी सुद्धा यांच्या प्रयत्नांना यश येत नाही. त्यांचं म्हणणं व्यवस्थित ऐकून घेतलं जात नाही. त्यांना फक्त आश्वासनं दिले जातात, टोलवाटोलव केली जाते या ऑफिसच्या त्या ऑफिसला. आणि त्यानंतरही ज्या ह्या माननीय सोनिया नाबाळे मॅडम ज्या आहेत, ज्या बीडीओ आहेत, त्यांनी ज्या ठिकाणी त्यांना झोपडी बांधण्यासाठी सांगितलं होतं त्यांनी त्या ठिकाणी झोपडी बांधली, परंतु डॉक्युमेंट नसल्यामुळे त्यांची ती झोपडी त्या ठिकाणून तोडून टाकण्यात आली, उद्ध्वस्त करण्यात आलं. या लहान मुलांच्या, बाळांच्या डोळ्यातले अश्रू हे या समाजाकडे न्याय मागताय. आता आपणच ठरवायचंय की या लोकांना न्याय मिळाला पाहिजे की नाही, या लोकांना घर मिळालं पाहिजे की नाही, या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे की नाही.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही जेव्हा सर्व कार्यालयात जात होता, तुमच्यासोबत काय काय घडलंय?
आम्ही मोप जात होते. पहिले गेलते कलेक्टर ऑफिस मध्ये, तिथे गेले, त्यांना सांगितलं तर त्यांनी विद्या ती अलीकडच्या ऑफिस मध्ये पाठवले, विकास भवन मध्ये. तिथे गेले, तिथून आणि माघारी तिथं पाठवले. असं आम्हाला तेवढी आमची काही इच्छा नाही, फक्त आम्हाला जागा राहायला भेटावं एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही नावाडे मॅडम के तिकडे गेले, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही जा, तुम्हाला राहायला जागा भेटून जाईल, तुम्हाला मोजणी मापणी करून देऊन टाकन. तिथे गेले, 2-3 दिवस झाले बी नाही तर तिथे लोक आले, आता धमकी द्यायला लागले. ती दहेगावच्या पुढे ती जागा आहे, त्याच एरियामध्ये ती जागा आहे. आता मोप कदरून गेलेत ना, आम्ही बी करू करून मोप, आमच्याकडे पैसा नाही ना काही नाही. आता लेकरं बाळा उपाशी आहे, त्यांना आम्ही काय खाऊ घालायचं? आमच्याकडे काहीच नाही राहिलं आता. निकल चक्रा मारायचंच फक्त लावलेलं आहे त्यांनी. इकडं
तुमचं घर कोणी तोडलं?
डीपी बोरशेन. हा, ती वन्य भागाचेच आहेत.
कोण आहेत ते डीपी बोरसे? वन विभागाचे.
हा, त्यांनी येऊन तोडलं, ती जबरदस्तीनं तोडलेलं आहे. अशी नाही की अशी आले, त्यांनी जर आम्हाला सांगितलं असतं तर काहीतरी केलं असतं ना आम्ही बी. पण त्यांनी डायरेक्ट आलं की त्यांनी तोडलंच आमचं ते झोपडं. आणि म्हणे तुमचं सामान म्हणे रस्त्यावर फेकून द्या म्हणे. तर आम्ही ते रस्त्यावरच काढून टाकलेलं होतं. अजून बी काय काय लाकडं तिथंच पडलेले आहेत ते.
बरं, तुमची सरकारकडे काय मागणी असणार आहे?
आमची सरकारकडे काही मागणी नाही, फक्त आम्हाला राहायला जागा भेटावं. दहेगावच्या पुढे ती जागा आहे, आम्हाला तीच जागा भेटून जावं एवढीच आमची मागणी आहे. दुसरं काही मागणी नाही त्यांच्याशी. आमची सरकारला काही मागणी नाही.
एकच मागणी आहे की आम्हाला छोटीशी जागा राहायला मिळून जावी.
आम्हाला फक्त राहायला दहेगावच्या पुढे ती जागा आहे, आम्हाला तेवढी जागा भेटून जा, तेवढीच आमची मागणी आहे सरकारला. दुसरी काही मागणी नाही आम्हाला.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकरसह मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.